नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं आपण भारतातील पहिले यावर या टॉपिकवर जो काल व्हिडिओ बघितला, तसंच आपण आज बघणार आहोत पहिल्या महिला. ठीक आहे, कोणत्या पुस्तकातून बघत आहोत? तर आदरणीय विठ्ठल बडे सरांचं जे रिव्हिजनचं पुस्तक आहे त्याच्यातलं आपण बघत आहोत, जे सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे. असं नाही की सरळ सेवा करणारे, एम पी एस सी करणारे की फक्त सरळ सेवेचं पुस्तक आहे मग त्यांच्यासाठीच आहे, अजिबात नाही. करंट पण याच्यात कव्हर केलेलं असतं, जे रिसेंटचं असतं. ठीक आहे, आपल्याला काही गोष्टी माहिती पाहिजे. बघा, पहिल्या महिला, त्यामध्ये भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? आनंदीबाई जोशी. भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर डॅश डॅश या होत्या कोण? कल्पना चावला. ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळविणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर कर्णम मल्लेश्वरी. कर्णम मल्लेश्वरी ज्या आंध्र प्रदेशच्या आहेत. कोणतं मिळालं? क फॉर कर्णम, क फॉर कांस्य, कर्णम कांस्य ब्रॉन्झ मेडल त्यांना मिळालं. कोणत्या ऑलिम्पिकमध्ये? दोन हजार सालच्या सिडनी ऑलिम्पिकमध्ये. ठीक आहे, नंतर त्यांना एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये अर्जुन पुरस्कार पण मिळाला आहे. कशात त्यांना, म्हणजे त्यांचा स्पोर्ट्स काय? वेटलिफ्टिंग, भारत्तोलन, हां, वेटलिफ्टिंगमध्ये. आणि ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय वेटलिफ्टर आहे, पुरुष किंवा महिला देखील आहेत हां दोघांमध्ये. तर मग ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर कर्णम मल्लेश्वरी. कोणत्या ऑलिम्पिकमध्ये? सिडनी ऑलिम्पिकमध्ये दोन हजार सालच्या ब्रॉन्झ मेडल त्यांनी मिळवलं आहे. त्या आंध्र प्रदेशच्या आहेत. पुढे बघूया आपण पुढचा काय प्रश्न आहे. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर दीपा मलिक. ठीक आहे, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवली पहिली भारतीय महिला कोण? तर दीपा मलिक. तर कोणतं मिळवलं त्यांनी? सिल्वर मिळव सिल्वर मेडल त्यांनी मिळवलं शॉटपुटमध्ये, म्हणजे गोळाफेकमध्ये. ठीक आहे, दोन हजार सोळा साली summer Paralympic Rio de Janeiro Brazil येथे. ठीक आहे, सिडनी कुठे होतं जे आपण बघितलं? ऑस्ट्रेलियामध्ये, आणि रिओ दी जॅनेरो ब्राझीलमध्ये. लक्षात राहील. पॅराऑलिम्पिक पहिली महिला दीपा मलिक दोन हजार सोळा साली summer para Paralympic Rio de Janeiro silver medal शॉटपुटमध्ये. हां, महिला मिस युनिव्हर्स होण्याचा मान कोणत्या भारतीय महिलेने प्रथम पटकावला? तर प्रथम पटकावणारे कोण? तर सुष Sushmita Sen, nineteen ninety four. तर मग आतापर्यंत तीन जणी किंवा तीन जणी मिस युनिव्हर्स झालेले आहेत. कोण? पहिली सुष्मिता सेन, दुसरी लारा दत्ता आणि तिसरी हरनाज संधू. तीन लक्षात ठेवा, सुष्मिता सेन, लारा दत्त आणि Harnaaz Sandhu. Sushmita Sen nineteen ninety four, Lara Dutta दोन हजार आणि हरनाज संधू दोन हजार एकवीस. पुढे बघा, भारतातील पहिल्या महिला लढाऊ वैमानिक कोण? अवनी चतुर्वेदी.
भारतातील पहिल्या महिला लढाऊ वैमानिक कोण? अवनी चतुर्वेदी. भारतातील पहिल्या महिला हेलिकॉप्टर वैमानिक डॅश डॅश या आहेत अनामिका बी राजू. ठीक आहे. भारतातील पहिल्या महिला लढाऊ वैमानिक अवनी चतुर्वेदी. भारतातील पहिल्या महिला हेलिकॉप्टर वैमानिक अनामिका बी राजू. भारतरत्न विजेत्या प्रथम भारतीय महिला कोण? तर इंदिरा गांधी. मग आतापर्यंत किती जणांना मिळाला आहे, किती महिलांना मिळाला आहे ते आपण बघून घेऊ. बघा, इथे मी ट्रिक लिहिलेली आहे. इंदिरा गांधी प्रथम महिला आहे, मग त्या नावावरूनच ट्रिक लक्षात ठेवायची. इंदिरा नावाची एक मुलगी आहे, ती टेरेसवर येते कोणासोबत? लक्ष्मी आणि लतासोबत, तिची मैत्रीण. तर मी ती ट्रिक त्याच्यावरच आहे. इंदिरावरून इंदिरा नावाची मुलगी लक्षात घ्या. इंदिरा टेरेसवर आली, लक्ष्मी लतासोबत. इंदिरावरून इंदिरा गांधी, टेरेस मदर टेरेसा आली, अरुणा असफ अली, लक्ष्मी एम एस सुब्बलक्ष्मी, लता लता मंगेशकर. वर्ष लक्षात ठेवा, इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी, Ali Aruna Asaf Ali nineteen ninety seven, M S Subbulakshmi nineteen ninety eight आणि लता मंगेशकर दोन हजार एक. ॲटलिस्ट इंदिरा गांधी प्रथम महिला आहेत, एकोणीसशे एकाहत्तर त्यांचं वर्ष लक्षात ठेवा. आणि महिलांमध्ये लास्टला रिसेंटमध्ये लता मंगेशकर दोन हजार एक. ठीक आहे. आता त्यानंतर असं लक्षात ठेवा की सलग वर्षी मिळालेले बघा, अरुणा असफ अली एकोणीसशे सत्त्याण्णव आणि त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला एम एस सुब्बलक्ष्मी आणि मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी. या पद्धतीने थोडीशी रिव्हिजन केली की सगळ्यांचे वर्ष पण लक्षात राहतात. पुढे बघा, बुकर पुरस्कार विजेती प्रथम भारतीय महिला डॅश डॅश आहे, तर कोण? Arundhati Roy, The God of Small Things पुस्तकासाठी नाईन्टीन नाईन्टी सेवन. ठीक आहे. बुकर पुरस्कार विजेती प्रथम भारतीय महिला कोण? Arundhati Roy, The God of Small Things. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आंतरराष्ट्रीय बुकर विजेती प्रथम भारतीय महिला कोण? गीतांजली श्री. कोणत्या पुस्तकासाठी? रेत समाधी. हां, दोन हजार बावीसमध्ये मिळालेला आंतरराष्ट्रीय बुकर. हे बघ, फक्त जर बुकर म्हटलं तर कोणतं? Arundhati Roy, The God of Small Things nineteen ninety seven. पण इंटरनॅशनल बुकरमध्ये बघा कोण? तर गीतांजली श्री, रेत समाधी दोन हजार बावीस बावीस. हं, पुस्तकाचं नाव काय? Tomb of sand. आता टॉम्ब ऑफ सँड हे मूळ हिंदीमध्ये लिखित आहे आणि त्याचं इंग्लिशमध्ये रूपांतर करणारं कोण? डेझी रॉकवेल. डेझी रॉकवेल. ठीक आहे. ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा, फार महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा ही न्यूज आली होती तेव्हा शंभर टक्के तेव्हा प्रश्न आलेला होता. जेव्हा तुम्ही उघडाल पी वाय क्यू तेव्हा त्याच्यात तुम्हाला हे प्रश्न दिसतील. पुढे बघा, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या प्रथम महिला अध्यक्षा कोण ठरल्या? तर रोज विलियम विलियम बॅथू, nineteen ninety two to nineteen ninety six.
आणि शेवटचा प्रश्न, भारतातील पहिली आधार कार्डधारक महिला कोण? तर रंजना सोनवणे, नंदुरबार. भारतातील पहिली आधार कार्डधारक महिला कोण? रंजना सोनवणे, नंदुरबार. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपला इथेच समाप्त होतोय. धन्यवाद.